नैसर्गिक आपत्तीमुळं शेती पिकाचं नुकसान, vidhansabha येताच शेतकऱ्यांना 13,000 कोटी रुपये मंजूर. होय, या संदर्भामध्ये 5 सर्वात मोठे निर्णय आहे ते आपण पाहूया. जालना जिल्ह्यातील बदनापूर येथील कृषी संशोधन केंद्राच्या बळकटीकरणासाठी 2.85 कोटी रुपयाचा आणि पायाभूत सुविधासाठी 14.35 कोटी रुपयाचा असे दोन्ही प्रस्ताव मंजूर करण्यात येतील, अशी माहिती कृषी मंत्री यांनी दिलेली आहे. आता 2 नंबरची अपडेट पाहूया. विधान परिषद प्रश्नोत्तरे. राज्यात प्रलंबित असणारी रोजगार हमी योजनेची 216.61 कोटी रुपयाची मंजुरी अदा करण्यात आल्याची माहिती रोजगार हमी मंत्री यांनी विधान परिषदेमध्ये दिलेली आहे. याच्यामुळे रोजगार हमी योजनेत काम करणाऱ्यांना मोठा दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. आता 3 नंबरची अपडेट पाहूया. विधान परिषद प्रश्नोत्तरे. विविध नैसर्गिक आपत्तीमुळे शेतीचं नुकसान होत असते. या नुकसान भरपाईसाठीच्या यंदाच्या वर्षी आत्तापर्यंत 12,262 कोटीचा निधी वितरित करण्यात आला आहे. आता त्यातच एक आनंदाची बातमी आहे. 13,361 कोटी रुपयाचा निधी मंजूर करण्यात आल्याची माहिती मदत व पुनर्वसन मंत्री यांनी दिलेली आहे. याच्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना मोठा या ठिकाणी दिलासा मिळालेला आहे. शेती पिकाचं अतिवृष्टी गारपीटमुळं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं होतं. आता ही मदत मंजूर करण्यात आलेली आहे, तरतूद करण्यात आलेली आहे. याच्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक लाभ दिला जाणार असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. आता पुढे आपण 4 नंबरची अपडेट पाहणार आहोत. 4 नंबरची अपडेट ही शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. या ठिकाणी स्क्रीनवरती आपण पाहू शकता, राज्यातील जात पडताळणी प्रकरणाच्या प्रक्रियेला वेग देण्यासाठी शासनामार्फत महत्त्वपूर्ण पावले उचलली जात आहे. वडिलांचे जात प्रमाणपत्र वैध असल्यास पाल्यांनाही वैधता प्रमाणपत्र मिळणार आहे. त्याचबरोबर रिक्त पदांच्या भरतीला गतीसुद्धा दिली जाणार असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता सगळ्यात शेवटची आणि 5 नंबरची महत्त्वाची अपडेट या ठिकाणी पाहूया. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, वाळू माफिया आणि वाळू तस्करीच्या घटना रोखण्यासाठी राज्य शासन सर्वंकष वाळू धोरण तयार करणार असल्याची माहिती महसूल मंत्री यांनी दिलेली आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी या 5 महत्त्वपूर्ण मोठ्या अपडेट होत्या. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.